सर्वजण आलेले हिमालय राजाने आलेल्या सर्वांचं स्वागत केलेलं, सर्व देव सगळ्यांचं यथोचित स्वागत केलेलं आहे. आणि त्या हिमालय नगरीमधला काय सोहळा वर्णन करावा महाराज, तो मंडप म्हणजे खूप सुंदर सजवलेला होता आणि तिथला खांब जो होता तो सोन्याचा होता. असा मंडप सजविला, खांब सोन्या चांदीचा. आपल्यासारखं लग्न केव्हाच लग्न होतं तिथं. आणि माझ्या शंभू देवाला वाहन बसाया नंदीचा. आणि असा सुंदर जोडा शिव पार्वती सारखा जोडा नाही त्रिभुवनात. त्रिभुवनात असा जोडा नाही. असा सुंदर विवाह सोहळा त्या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि त्याचा प्रत्यक्ष आज आपण आपल्या या पवित्र भूमीमध्ये, या धनेगाव नगरीमध्ये, देवादिदेव शंभू महादेवाच्या या पवित्र भूमीमध्ये, राष्ट्रसंतांनी साधना केलेल्या या भूमीमध्ये आपण आज प्रत्यक्ष भगवान शिवाचा तो हिमालय नगरीमधला विवाह सोहळा आपण पाहत आहोत. आणि या विवाह सोहळ्याचे साक्षीदार आपण सर्वजण होत आहात. असाच विवाह हिमालय नगरीमध्ये झाला होता. हिमालय राजानं सुद्धा आलेल्या सर्वांचं स्वागत केलं होतं आणि आलेल्या सर्व पाहुणावानं सध्या प्रचलित असणारे, रुग्णाची सेवा करणारे डॉक्टर अरविंदजी भातावते साहेब, शेळके साहेब, हे सगळे त्यांचा मित्र परिवार हे सुद्धा आज या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहेत. गावचे सर्व प्रतिष्ठित, गावचे सरपंच, चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व सदस्य, गावातील सर्व प्रतिष्ठित व्यापारी या सगळे आज या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. शिवकथा परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत आम्ही करत आहोत. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं आमच्या शिवकथा परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत आहे. हिमालय राजांना सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे. जर तरी जागा कमी पडली असेल तर जिथं जागा आहे तिथं उभारून घ्या. अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी विवाह सोहळ्यास सुरुवात होईल. जो हिमालय नगरीमधला विवाह सोहळा आहे तो या ठिकाणी संपन्न होत आहे.
आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन करूया. सगळ्यांकडे अक्षता पोहोचवलं असेल, काय ठीक नाही.
सर्वांना अक्षता पोहोचलेल्या आहे.
अगोदर ठेवायचं.
या ठिकाणी आयराचा कार्यक्रम होणार आहे. आयराचा कार्यक्रम झाल्यानंतर लागलीच या ठिकाणी शिव पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचं, इष्टमित्र मंडळींचं आम्ही खरेगाव वासियातर्फे हार्दिक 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 स्वागत करतो. लग्न घटिका अगदी समीप आलेली आहे. सर्वांना उत्सुकता आहे महादेव पार्वतीच्या विवाहाची. या ठिकाणी काही क्षणामध्ये विवाह सोहळा संपन्न होणार आहे. विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी जेवणाची व्यवस्था सुंदर प्रकारे या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पाहुण्यांना विनंती आहे, आपण शिव पार्वती यांच्या लग्नाचा महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही, ही एक कळकळीची आणि आग्रहाची विनंती आहे ग्रामस्थांच्या वतीनं. मारुतीराव, मंगळाष्टिका या ठिकाणी सर्वांना अक्षता पोहोचलेल्या आहेत का नाही याची खात्री करून घ्या.